सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या प्रकृतीमध्ये आता हळूहळू सुधारणा होत असून ते हॉस्पिटलमधून देखील शिरूर लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेशी फोनद्वारे संपर्कात आहेत. आगामी काळामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी येतील अशी अपेक्षा पूर्वा वळसे पाटील यांनी व्यक्त केली आहे. तोपर्यंत त्यांच्या कुटुंबातील घटक म्हणून त्यांची कमी भरून काढण्याचा प्रयत्न मुलगी म्हणून मी, प्रदीपदादा वळसे आणि विवेकदादा वळसे पाटील आम्ही सर्वजण करणार आहोत, अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या संदर्भात आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
सगळ्यांचंच इथे स्वागत केलं त्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. आज मी आदरणीय वळसे पाटील साहेबांची प्रतिनिधी म्हणून इथे आलेली आहे आणि आजकाल मी जिथेही चालली आहे त्यांची प्रतिनिधी म्हणून पहिला एक मिनिटं मी त्यांचा एक हेल्थ बुलेटिन सगळ्यांना सांगते. तर आपल्या सगळ्यांच्याच प्रेम आणि आशीर्वादाने साहेबांची प्रकृती एकदम उत्तम आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती असेल, एखादं फ्रॅक्चर जेव्हा होतं तर त्याला दुरुस्त व्हायला साधारण किती वेळ लागतो. तर हे पण त्यांचं जे दोन ठिकाणी जे त्यांचं फ्रॅक्चर झालंय ते दुरुस्त व्हायला 6 ते 8 आठवडे लागतील, पण त्यांची प्रकृती एकदम उत्तम आहे. ते